नमस्कार, मी काव्यरसिका सौ रसिका आनंद शाळीग्राम, पुणे. मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र विशेष या उपक्रमात मी सहभागी आहे. आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे नवरात्रीचे नऊ रंग. आजचा रंग आहे हिरवा. या रंगावर मी माझी आठोळी सादर करीत आहे. माझ्या आठोळीचं शीर्षक आहे साज हिरवाईचा. शारदीय नवरात्रीची पूजा करते देवीची, शारदीय नवरात्रीची पूजा करते देवीची, पाचव्या माळेची आई स्कंदमातेची, पाचव्या माळेची आई स्कंदमातेची. हिरवा रंग चैतन्याचा, शांततेचा, समृद्धीचा. हिरवा रंग चैतन्याचा, शांततेचा, समृद्धीचा. हिरव्यागार निसर्गाचा भरभरून आस्वाद घेण्याचा, हिरव्यागार निसर्गाचा भरभरून आस्वाद घेण्याचा. धन्यवाद. आपणा सर्वांना माझी कविता आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.